माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अशी गोष्ट नसल्यामुळे आपण ही करू शकत नाही. जी गोष्ट आहे ती कायद्याच्या हातात अडकलेली आहे. कायद्याने ज्याला फाशीची शिक्षा व्हावी हे इथंपर्यंत आपण त्यांना तिथंपर्यंत आपण न्याय देऊ शकतो. आपण सगळे महिला, आपण सगळे इथं जमा झालेले सगळे महिला बांधव, जंगम समाज, लिंगायत समाज, सगळे समाज एकच आहोत. पण ह्या सगळ्या समाजांनी, महिलांनी, मला तर असं एक सांगावंसं वाटतं, सगळ्या महिलांना एक सांगावंसं वाटतं की आपल्या मुलींना आपण धीट आणि त्यांना धाडस त्यांच्या अंगात यावं असं काहीतरी आपण त्यांना करावं. ज्यांच्यासाठी आपण त्या मुलींसाठी आपण त्यांची मैत्रीण व्हावं लागतं, त्यांची आई तर असतोच, आपण तिची सखी, सगळं आपण त्या मुलीसाठी आपण सगळं तिच्याबरोबर राहून तिच्या काही शंका असतील तिच्या मनातनं काढून आपण तिला धीटप्रमाणे ह्या समाजात वावरण्यासाठी आले नाही तर असे जर नराधम जर सगळीकडे पसरले तर आपल्या मुलींना कुठेही बाहेर फिरण्याची मुभा होणार नाहीये. मला आज इथं सगळेजण जमा झाले, सगळे.
असा जिहादी फयाज तयार होणार नाही याची खंत होतीये की प्रशासनाने अजूनही कुठला निर्णय घेतलेला नाहीये. आणि मी या मार्फत या संदेश देत आहे की तातडीने त्याला लवकरात लवकर सजा करा, नाहीतर ह्याची आम्ही आक्रोश अजून दाखवू, ही मी इथे शब्द देते. या मार्फत आपल्या या मैत्रिणींना एक संदेश आहे की इथून पुढे आपल्या सगळ्या मुली, आपल्या बहिणी सेफ नाहीये. आपल्या जेव्हा मुली कॉलेजला जातात त्यांच्यावरती लक्ष ठेवा, त्या काय करतायत, कुणाशी बोलतायत, त्यांच्याशी एक नातं जोडा. त्यांना फसवलं जायला लागलेलं आहे, ती फसवणूक थांबवणारी पहिली ती आई आहे, आपण आहोत. तो प्रयत्न पहिला करा. पुढचे कुठलेही लव जिहाद होणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार. माझा या मार्फत सगळ्यांना संदेश आहे, लवकरात लवकर तातडीची शिक्षा झाली पाहिजे. आम्ही या कॅन्डल मार्च तर्फे आपली ताकद दाखवतोय, आमची ताकद अजून भरपूर आहे. जर निर्णय नाही झाला तर लवकरच परत येऊ. याचं तुम्हाला एक शब्द देते आणि जे काही आपले प्रॉब्लेम्स असतील, कधीही अहोरात्र आपण सगळ्या महिला मंडळांनी एकत्र येऊया, एक आपली कमिटी बनवू जिथे याचं काउन्सिलिंग होईल, जिथे या मुलींना आधार मिळेल. आणि अजून सुद्धा खूप गुप्त कमिटी याच्यावर काम करतात. तुम्ही चंद्रिका
ज्या लोक आहेत ते घडवलेत, प्रथमतः त्यांचे निषेध या ठिकाणी व्यक्त करते. आणि मला असं वाटतं की नेहाला हे श्रद्धांजली अपूर्व आहे. जोपर्यंत हे नराधमाला आपण शिक्षा देत नाही, त्याला इन्काउंटर करत नाही, तोपर्यंत हा अर्धवट श्रद्धांजली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.